EWS चे प्रमाणपत्र देण्यासाठी टाळाटाळ करणाऱ्या नायब तहसीलदाराविरोधात आंदोलन. मुखेड तहसील कार्यालयात शुक्रवारी ठिय्या आंदोलन. सबळ पुरावे असूनही जाणीवपूर्वक मुस्लिम समाजातील अर्जदारांना आर्थिक दुर्बल घटक अर्थात EWS चे प्रमाणपत्र देण्यासाठी टाळाटाळ करणाऱ्या मुखेड तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार नंदकिशोर भोसीकर यांच्या विरोधात शुक्रवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता तहसील कार्यालयात ठिय्या आंदोलन करणार असल्याचे निवेदन ऑल इंडिया तंजीमे इन्साफच्या वतीने देण्यात आले. तहसीलदार राजेश जाधव यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की मुखेड तालुक्यात अनेक सुशिक्षित मुस्लिम विद्यार्थी व विद्यार्थिनी तहसील कार्यालयाकडे सबळ पुराव्यानिशी आर्थिक दुर्बल घटक अर्थात EWS प्रमाणपत्रासाठी ऑनलाईन अर्ज दाखल केला आहे. परंतु तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार नंदकिशोर भोसीकर हे जाणीवपूर्वक मुस्लिम अर्जदारांना EWS चे प्रमाणपत्र देण्यासाठी टाळाटाळ करीत आहेत. याबद्दल तहसीलदार राजेश जाधव यांच्याकडे अनेक वेळा लेखी व तोंडी तक्रार केली आहे, परंतु त्यांचा काहीच परिणाम झाला नाही.
नाही नाही, कॉपी ह्यांना द्या आणि हे मुद्दा सुटला, आंदोलन मागं घ्या म्हणून तसंच लिहिली होते.
मागील 4-5 वर्षापासून ज्या अर्जदारांना मुखेड तहसील कार्यालयाने EWS प्रमाणपत्र दिले आहे, अशा मुस्लिम अर्जदारांनाही जातीयवादी मानसिकतेमुळे भोसीकर प्रमाणपत्र देत नाही का, असा प्रश्न अर्जदारांना पडत आहे.
मुनीर मुजावर. म्हणून ते भोसीकर साहेबाचे तक्रारी आहेत साहेब, कारण ते
सध्या केंद्र व राज्य शासनाने अनेक नोकर भरती सुरू केली आहे. त्यासाठी EWS प्रमाणपत्रासाठी पात्र असलेल्या मुस्लिम अर्जदारांना आर्थिक दुर्बल घटकाचे प्रमाणपत्र द्यावे. शुक्रवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी तहसील कार्यालयात सर्व अर्जदारांना सोबत घेऊन मुस्लिम समाज मुखेड व ऑल इंडिया तंजीमे इन्साफच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात येणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे.
मुखेड तहसील कार्यालयाकडून मुस्लिम विद्यार्थ्यांना व मुस्लिम अर्जदारांना जे पात्र EWS साठी जे 4-5 वर्षापासून सलग 4-5 वर्षापासून जे EWS आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना व अर्जदारांना जे मुस्लिम समाजातील आहेत त्यांना जे प्रमाणपत्र देण्यात येत होते त्यांना यावर्षी नायब तहसीलदार नंदकिशोर भोसीकर हे जाणून बुजून जाणीवपूर्वक मुस्लिम समाजातील अर्जदारांना EWS प्रमाणपत्र देत नाहीत.
यावेळी ऑल इंडिया तंजीमे इन्साफचे जिल्हाध्यक्ष रियाज शेख, तालुका प्रभारी बबलू मुल्ला, शेख बशीर हैदर, शेख उस्मान मौलाना, शेख सोहेल रसूल साहब, अयाज खान पठाण, इरफान शेख, खाजा मैनुद्दीन शेख सह अनेक अर्जदार यावेळी उपस्थित होते.
त्या अनुषंगाने आम्ही आज दिनांक 31 जुलै रोजी माननीय तहसीलदार साहेब यांना अर्ज दिलेलो आहोत की 2 ऑगस्ट रोजी मुखेड तहसील कार्यालयाकडून मुस्लिम विद्यार्थ्यांना व मुस्लिम अर्जदारांना जे पात्र EWS साठी जे 4-5 वर्षापासून सलग 4-5 वर्षापासून जे EWS आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना व अर्जदारांना जे मुस्लिम समाजातील आहेत त्यांना जे प्रमाणपत्र देण्यात येत होते त्यांना यावर्षी नायब तहसीलदार नंदकिशोर भोसीकर हे जाणून बुजून जाणीवपूर्वक मुस्लिम समाजातील अर्जदारांना EWS प्रमाणपत्र देत नाहीत. त्या अनुषंगाने आम्ही आज दिनांक 31 जुलै रोजी माननीय तहसीलदार साहेब यांना अर्ज दिलेलो आहोत की 2 ऑगस्ट रोजी तहसील कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे ऑल इंडिया तंजीम इन्साफच्या वतीने. गेल्या 5-6 वर्षापासून ज्या विद्यार्थ्यांना अर्जदारांना EWS प्रमाणपत्र देण्यात येत होते त्यांना यावर्षी EWS प्रमाणपत्र देण्यात येत नाही. याचा जाब विचारण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन शुक्रवार दिनांक 2 जुलै रोजी मुखेड तहसील कार्यालयामध्ये होणार आहे.